सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आपण पाहू शकता, कडबाकुटी जर आपल्याला खरेदी करायचं असेल तर कडबाकुटीसाठी आपल्याला आता 25,000 रुपयाची जी अनुदान आहे ते शासनाकडून मिळणार आहे. तर ही जी योजना आहे शासनाने पुन्हा एकदा सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत आपल्याला आता 25,000 रुपयापर्यंत जे अनुदान आहे ते मिळणार आहे. तर याच्यामध्ये जर आपल्याला अर्ज करायचा असेल तर यामध्ये कोण पात्र होणार आहे, या व्यतिरिक्त याच्यामध्ये अर्ज करण्यासाठी आपल्याला आवश्यक कागदपत्रे काय आहेत, कोठे अर्ज सादर करायचा आहे, ऑनलाईन अर्ज आहे किंवा ऑफलाईन अर्ज आहे, या सर्व गोष्टींची माहिती आपण आज या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता, शासकीय अनुदानावरती ही जी कडबाकुटी आहे ती आपल्याला खरेदी करता येणार आहे. म्हणजे आपण 25,000 रुपये भरून आपल्याला हे मिळणार आहे. 100% सबसिडीची ही एक योजना सुरू आहे. आपण पाहू शकता, कडबाकुटी मशीन 100% अनुदान आहे आणि ऑनलाईन जे अर्ज आहे ते आपल्याला भरायचे आहेत. आता हे जी कुटी मशीन आहे आपल्याला स्क्रीनवर जर पाहिले आपण तर आपल्याला कोणती खरेदी करायची तर आपणाला मी या व्हिडिओच्या निमित्तानं सांगू इच्छितो. आपण ज्या परिसरामध्ये राहता, ज्या जिल्ह्यामध्ये राहता त्या जिल्ह्यामध्ये आपण कोणत्याही एखाद्या हार्डवेअरच्या दुकानामध्ये जाऊन आपल्याला ज्या कंपनीची हवी आहे त्या कंपनीची जी कुटी मशीन आहे, चापकटर आहे, कडबाकुटी यंत्र आहे ते आपण खरेदी करू शकता. असं नाही की आपल्याला पर्टिक्युलर याच कंपनीची खरेदी करायची आहे. आपण कोणत्याही कंपनीची जी कुटी मशीन आहे ती खरेदी करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही शासकीय अनुदानावरती आहे. आपल्याला एक ठराविक रक्कम फक्त याच्यामध्ये भरायची आहे, बाकी सर्व जी रक्कम आहे ती शासनाकडून 100% आपल्याला मिळणार आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला याच्यामध्ये जर अर्ज करायचा असेल तर तो कसा करायचा. तत्पूर्वी मी आपल्याला आत्ता सांगितलं की आपण कोणत्याही कंपनीची कडबाकुटी यंत्र जे आहे ते आपल्या परिसरातील खरेदी करू शकता. याबाबत सन्माननीय मंत्री यांनी मोठी घोषणा केलेली आहे. सन्माननीय मंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी याबाबत मोठी घोषणा केलेली आहे आणि शेतकऱ्यांना जे अर्ज आहे ते भरायला सांगितलेले आहेत. आपण जर पाहिलं असेल यापूर्वी शासनाने ट्रॅक्टरसाठी जे अनुदान आहे ते मोठ्या प्रमाणावरती वितरित केलेलं आहे. त्याची देखील प्रक्रिया मी आपल्याला सांगणार आहे. परंतु आता सद्यस्थितीला जर पाहिलं तर शेतकऱ्यांना ही जी कडबाकुटी यंत्र आहे ती जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मिळावं आणि त्यांना ह्या पैशाचा फायदा व्हावा किंवा या योजनेचा फायदा व्हावा अशा पद्धतीचा जो निर्णय आहे तो शासनाने घेतलेला आहे. तर आपल्याला अर्ज जर करायचा असेल तर बेसिकली आपल्याला जी कागदपत्र आपल्याला आवश्यक आहेत, आपलं आधार कार्ड आहे, या व्यतिरिक्त आपल्याला बँकेचं पासबुक लागणार आहे आणि 7/12 आणि 8 एवढी कागदपत्र आपल्याला या योजनेअंतर्गत हवी असतात. परंतु आता यामध्ये जर आपल्याला पात्र व्हायचं असेल तर आपल्याला कोणते शेतकरी पात्र होणार आहेत किंवा कुणाला लाभ मिळणार आहे, आपल्याला शेतजमीन आहे तर मिळेल का किंवा नसेल तर शेतकरी नसेल तर लाभ मिळणार का नाही, या सर्व गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं मी या व्हिडिओच्या निमित्तानं सांगू इच्छितो, आपल्याला जर या योजनेमध्ये पात्र व्हायचं असेल तर आपल्याला कमीत कमी शेतजमीन असणं आवश्यक आहे. शेतजमीन जर नसेल तर यामध्ये आपण पात्र होऊ शकत नाही. आणि आता अर्ज जर करायचा असेल तर आपल्याला प्रक्रिया कशी असणार आहे, आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी वेबसाईट आपल्याला सांगणार आहे. या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला अर्ज जो आहे तो आपला भरायचा आहे आणि अर्ज भरल्याच्या नंतर आपल्याला जो प्रथम अर्ज भरेल त्याला याचा लाभ मिळणार आहे. अर्ज भरल्याच्या नंतर आपल्याला आपला नंबर आल्याच्या नंतर आपल्याला जी कुटी आहे ती खरेदी करायची आहे स्वतःच्या पैशाने.
आणि स्वतःच्या पैशाने कुटी खरेदी केल्याच्या नंतर आपल्या खात्यावरती ही जी रक्कम आहे 25,000 रुपये आपली जमा होणार आहे. तर आता अर्ज करण्यासाठी जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरती आपण पाहू शकता mahadbtmaharashtra.gov.in ही एक वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती जाऊन अर्ज भरायचा आहे. या व्यतिरिक्त दुसरी देखील वेबसाईट जी आहे आपण या ठिकाणी जाणून घेऊया. आपण या ठिकाणी पाहू शकता आपले सरकार नोकरी.com ही एक वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती देखील जाऊन आपण आपला जो अर्ज आहे तो भरायचा आहे. याच्यामध्ये अर्ज प्रक्रिया जी आहे सविस्तर दिलेली आहे. आपण खाली दिलेली जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊन आपला जो अर्ज आहे तो भरायचा आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोच करा, कारण की आपल्याला 25,000 रुपये जे अनुदान आहे ते मिळणार आहे. वेबसाईटवरती जाऊन अर्ज भरू शकता.